higoli तल्या कार्यक्रमात भांड्यांचं आमिष दाखवून गर्दी करण्यात आली आहे. महिला आणि पुरुषांना वेगवेगळी आमिष दाखवली जात आहेत. भाड्याचं भांड्यांचं आमिष दाखवून लाभार्थ्यांना ताटकळत ठेवण्यात आलंय. भांड्यांसाठी पैसे मागितल्याचाही आरोप यावेळेस करण्यात आलाय. higoli त shasan aplya dari कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात फसवणूक जी आहे ती करण्यात आली, अशी तक्रार इकडे जमलेली जी सगळी मंडळी आहे, स्थानिक आहे, ते करताना दिसतात.
बुधवारी अ, आलतो आम्ही, तर आम्हाला ती पावती दिली, तर आम्हाला सांगितलं होता रविवारी तुम्ही या, दहाच्या नंतर कधी या म्हणे. तर अ, आम्ही आलो मग मग त्याच्यानंतर मग इथं आलतो आम्ही. तर या आता याला नंबर लावायचं तर हे म्हणाले तर आता पाचचा टायमिंग दिला. आता हे म्हणतात आम्हाला रातातून कळालं, पण आमचं कसं आता आम्ही काम गिम बुडून इथं आलो. हा समजा याच्यासाठी आम्ही त्याच्या सभे सभेसाठी आलोच नाही आम्ही, सभेसाठी आम्ही काम बुडून आलो आमच्या भांडे न्यायसाठी, आम्ही सभेसाठी आलेले नाही.
सांगितलं त्यांनी. मग या.
आता हा त्याचं म्हणणं आहे की सभेला जा, नंतर तुम्हाला भांडे भेटतील. तर आमचं म्हणणं आहे सभेला जायचं नाही, कारण सभेला जाणारही नाही, भांडे भेटो किंवा न भेटो.